सोनी गावातील दुहेरी आत्महत्या प्रकरणात रामचंद्र यादव यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. आठ दिवसात कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा दिला इशारा. सोनी गावात दिनांक चार जुलै रोजी घडलेल्या दुहेरी आत्महत्येच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत वडील गणेश हिंदूराव कांबळे वय बावन्न व मुलगा इंद्रजित गणेश कांबळे वय सत्तावीस या दोघांनी सोनी भोसे रस्त्यालगत असलेल्या स्वतःच्या द्राक्ष बागेत विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली होती. हे दोघेही मागासवर्गीय मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील होते. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर गावात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू असून या आत्महत्येमागे गावातीलच रामचंद्र यादव या व्यक्तीचा हस्तक्षेप असल्याची माहिती समोर येत आहे. यादव हे कांबळे कुटुंबाच्या अनेक घरगुती विषयात हस्तक्षेप करत होते अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा असून त्यामुळे कांबळे पिता-पुत्रांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा संशय व्यक्त होत आहे. या संदर्भात रामचंद्र यादव यांचे आत्महत्येच्या आठ दिवसापूर्वी व नंतरच्या दहा दिवसांचे mobile call details C D R तपासण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच यादव आत्महत्येच्या दिवशी दवाखान्यात ॲडमिट का झाले होते याचाही तपास होणे गरजेचे असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणात योग्य ती चौकशी करून यादव दोषी आढळल्यास त्यांच्याविरोधात सदोष म मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे. या संदर्भात आठ दिवसात कारवाई न झाल्यास स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्र यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही संघटनेने दिला आहे.
मिरज ग्रामीण भागातील सोनी या गावामध्ये चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे अशा बापलेकांनी भोसे सोनी लगत असणाऱ्या द्राक्षबागामध्ये द्राक्षबागेची विषारी औषध पिऊन आपला जीवन संपवलेलं आहे. आत्महत्या त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे हे मागासवर्गीय कुटुंबातील मध्यमवर्गीय शेतकरी होते. आत्महत्या झाल्यापासून गावातल्या लोकांच्या मध्ये ही आत्महत्या ही गावातीलच एका युवकाच्या त्यांच्या कुटुंबामध्ये असलेल्या हस्तक्षेपामुळे झाल्याची नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा जोर धरू लागलेली आहे. रामचंद्र यादव नामक त्याच गावातील एका व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे इथं असणारे गणेश कांबळे व इंद्रजित कांबळे हे आत्महत्येस प्रवृत्त झाल्याची चर्चा संपूर्ण गावामध्ये आहे.
रामचंद्र यादव हे आत्महत्येची घटना घडल्यानंतर दवाखान्यामध्ये जाऊन ॲडमिट होतात. ते कोणत्या दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले, ते का ॲडमिट झाले याची सखोल चौकशी व्हावी व त्यांचे मोबाईल कॉल डिटेल्स व सीडीआर मार्फत त्यांची चौकशी व्हावी व या आत्महत्येशी त्यांचा संबंध आढळून आल्यास, चौकशी अंती असे आढळून आल्यास संबंधित रामचंद्र यादव यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी असणारी मागणी स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने स्वाभिमानी आंबेडकर समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहे. स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते आदरणीय डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी तक्रार देण्यात आलेली आहे. येत्या आठ दिवसामध्ये संबंधित रामचंद्र यादव यांची चौकशी करून कारवाई न झाल्यास, यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी न केल्यास तीव्र अशा स्वरूपाचं उपोषण करू असा असणारा इशारा आम्ही स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत. जय भीम, जय भारत, जय शिवराय.